चॅनल कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे शुक्रवार, तर आज आम्ही चाललो आहे Housefull5 picture बघायला. मेन गोष्ट आजच तो आला आहे थिएटरला आणि कालच आम्ही ऑनलाईन तिकीट बुक केलेली होती. आणि पहिला पिक्चर आला थिएटरमध्ये तर तोच बघायचा, त्याच्यानंतर मग पिक्चर टीव्हीवर मी सहसा दुसऱ्यांदा बघतच नाही. तर चला, नेत्रा मॅडमने तिकीट काढलीच आहे, तर Housefull5 picture बघायला जाऊया आणि कसा आहे तो पण मी सांगते आल्यावर. चल. आणि मेन गोष्ट 4चा शो आहे, 3:45 वाजायला आले आणि आता आम्ही निघतोय. 15 मिनिटं लागतात आम्हाला थिएटरचे ते जातो. नवरा हा थिएटर येईल आता, थिएटर. फाय कर, फाय 10 झाले ते, फाय पाहिजे. तर जाऊया. चला आता आम्ही निघालो आहे दादरला, तर थोडं काम आहे दादरला.
या साईजची पण एक मोठी आहे ना.
छान वाटते का ही?
कोणता कोल्हापुरी?
चप्पल आहे ना आम्ही घेतलेली योगिनीला, पण ही तिला दिल्ली होते, त्यापेक्षा याच्या बदले आम्ही ही घेतोय आता. आणि मी ह्या दुकानात आलेलो. तर चला आता आम्ही आलो घरी. मेन गोष्ट आले आले सर्वात पहिला हातपाय धुतले आणि त्याच्यानंतर मोटर चालू केली आणि एका साईडला मशीनसुद्धा लावून घेतली, कारण मोटरवर पाणी आहे आमच्याकडे आणि लाईट गेली तर मग मोटर पण बंद आणि मग पाणी पण. त्यामुळे आधी फटाफट सर्वात पहिला कपडे लावून घेतले मशीनमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पिक्चर एवढा सुंदर आणि एवढा भारी आहे ना, खरंच आजच तो रिलीज झाला आहे आणि आम्ही आजच तो बघायला गेलो आणि खूप छान पिक्चर आहे तो, खरंच भारी पिक्चर आहे Housefull5.
खूप भारी पिक्चर आहे, ले ले छान पिक्चर आहे. हसून हसून ना नाकी नऊ झाले. तर चला मग तिथनाच आम्ही दादरला पण गेलो. मेन योगिनीचे ना बुटं आम्ही आधी सोलापूरला जात होतो ना तेव्हा मी तिच्यासाठी बुटं घेतलेले होते. ते बुटं ना तिला म्हणजे घातले तिने, पण ते लूज झाले बुटं, तिच्या पायात ना निघत होते, त्यामुळे ते बुटं मी तसेच ठेवलेले. आणि त्या दिवशी तिला पावसाचे बुटं आणायला गेले ना तेव्हा मी त्यांना विचारलं, तुमच्याकडनं आम्ही बुटं घेतलेले होते ते चेंज करून भेटेल का, तिला लूज होतात. तर ते म्हणले आणा करून. आणि तेव्हा तिला बुटं घेतले ना पावसाचे, तेव्हा मला सुद्धा सँडल घेतलेले होते. दाखवते मी, हे बघा, हे मला सँडल घेतलेले होते. पण हे सँडल आहे ना मला ह्या पट्टीच्या, ह्या पहिला पट्टी आहे ना तो खूप लूज वाटत होतं आणि बाकी हे पट्टी टाईट वाटत होते. त्यामुळे मग त्यांना मी सांगितलं की मला चप्पल तर आवडली आहे, पण ही पहिली पट्टी आहे ना ती तुम्ही टाईट करून देणार का, तर ते म्हणाले हो करून देऊ शकतो आम्ही तुम्हाला. त्यामुळे ही पट्टी आहे, ही चप्पल मला आज भेटणार होती टाईट करून. त्यामुळे मी चला पिक्चर पण बघायला जायचं आहे, तिथनंच मग योगिनीचे बुटं पण घेता येईल चेंज करून, त्यामुळे तिला सँडल घेतली. आता दाखव बाबू, चाल दुसरी सँडल झाली आहे. मेन गोष्ट ही सँडल ना मी चेंज करून घेतली आहे ना, ती सँडल मी तिला पावसात घालायला देणार नाही. बाहेर कुठे असं म्हणजे पार्टी किंवा लग्न असं कुठे असेल ना, ड्रेस वाईज सँडल घालतात, तशासाठी मी हिला सँडल घेतली आणि तेव्हाच मी तिला ही चप्पल घालायला देणार आहे. ही पावसाची सँडल नाही आहे, बाहेर जाण्यासाठी म्हणजे कुठे लग्नाला काही असेल तर.
हील्स आहे, हील्स.
तीच द्या. आणि चाल बघू. चला आता बॉक्समध्ये ठेवून द्या. आणि मी असे बॉक्स घेऊनच म्हणजे त्यांच्याकडनं घेते की या बॉक्समध्ये ना व्यवस्थित आता ही सँडल ठेवेल आणि काय असेल तर मग देईल तिला घालायला. तरी बघा पावसामध्ये पण घालू शकतो आणि नॉर्मल त्याच्यावर पण घालू शकतो, म्हणजे जीन्स ड्रेस आणि पावसासाठी पण आहे, डेलीसाठीच घेतली ही चप्पल. तर कशी वाटते ती सांगा, भारी आहे ना. तर चला माझ्या मैत्रिणीचा फोन आलेला आणि तर मग तिने मला बोलवलेलं होतं आणि मग त्याच्यामुळे मी गेली आणि खूप आम्ही गप्पे मारत बसलो. तर बघता बघता टाईम बघा 10:45 वाजले. आणि ह्याच्यानंतर मी आत्ता आली, आता भात लावलाय आणि भात तोपर्यंत होतोय तोपर्यंत मी तुम्हाला मित्रामधून मी कुर्ते मागवलेले ते तुम्हाला आता दाखव. हा मी मागवलेला, हा कॉटनमध्ये मागवलेला मी आणि हा ब्लॅक कलरच आहे घातलाय ना, हा पण मी मित्रामधूनच मागवलेला, 50चा मिनी मित्रामधून मागवलेला कॉटन. 305 रुपयामध्ये ना मी हे दोन कुर्ते मागवलेले. हे कॉटनचे नाही, थोडे लायलन सारखे आहे. हा बघा, हा असा एक आहे आणि हात असा आहे, एवढूसच आहे, एवढा एवढाच आहे हात.
आणि हा एक असा आहे, हा पण एवढा एवढा हाताचा आहे. चला आता घालून बघूया व्यवस्थित फिटिंगला विटिंगला आहे की नाही, परत मग त्याला छोटं मोठं करायला लागेल. तर बघा हा मी घातला आणि खरंच खूप सुंदर आणि भारी वाटतोय. हात पण शॉर्ट आहे, एवढं काही टेन्शन नाही आणि फिटिंगला पण व्यवस्थित होतोय. खरंच 305 रुपयामध्ये भारी वाटतोय बघा. आणि पावसात पण घालू, म्हणजे पावसात कपडे आपले ओले होतात ना, हे पटकन सुके, लायलन सारखं आहे, काय बोलतात त्याला कपड्याला त्या. कशी वाटते मी? भारी वाटते, छान आहे, मस्त आहे.
हा घाल.
आता आपण हा घालून घेऊया, ह्याच्यासोबत आलेला हा बघा. आणि हा मी दुसरा घातलाय. हात असे बरे वाटतात ना, एकदम साधा सिंपल मस्त वाटतो, भारी वाटतो, छान आहे हा बघ.
आता हा घाल.
माझा चेहरा बघून तुम्हाला समजलं असेल की हा मला ड्रेस नाही आवडला. हा कॉटन आहे पण हा ना याने ढकलून दिला असं वाटतं. मला एवढे एवढे हात नाही आवडत, एवढे एवढे आवडतात, एवढे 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 एवढे. याचं मलाच करायला लागेल ड्रेस. तर बघ हा एक घेतलेला, हा 450चा आहे. हे बघा एवढा लॉंग आहे हा. मला असं लॉंग आणि असं ढगलम नाही आवडत. इथनं ठीक आहे ह्या साईडने. मिंत्रामधून कपडे खूप सुंदर आणि छान असतात. माझे आधीचे पण 2 टॉप मी मागवलेले, त्यामुळे आत्ता ह्याच्यातले 3 मागवलेले. तर ठीक, चला मग आत्ता रात्रीचं जेवून घेऊया. आज मी केलेलं होतं मटणचं रसा आणि भात. आता जेवून घेते आणि इथेच मी माझा ब्लॉग एंड करते, कारण खूप कामं आहे. उद्याचा पण माझा वेगळा प्लॅन आहे, म्हणजे उद्या मी बाहेर जाणार आहे आणि कुठे जाणार आहे ते तुम्हाला सांगेलच उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला. चला बाय बाय.